तर नमस्कार हो मॅडम, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मग मला सांगा, तुम्ही ह्या गावठी विभागात राहता म्हणजे रानात राहता, बरोबर का?
हा, आम्ही गावात राहतो, बरोबर.
रानात रानात राहता म्हणल्यावर तुम्हाला माणुसकी कशाला म्हणते हे तर माहित असेल.
रानात रानात हा. अहो, एवढं माहित नाही का? तुम्ही कुठून आले?
आम्ही माणसातून आलो म्हणून तुम्हाला विचारतो, तुम्ही रानात राहता, तुम्हाला माणुसकी आहे का नाही मला हे बघायचं, ते विचारायचं नेमकं.
होय का?
हा.
बर, तर मग ऐका.
हा.
माणुसकी म्हणजे काय असतंय?
हा.
पुरुषाला किती पण काम करू पडू द्या, मुलांना बर का, किती पण काम पडू द्या, तरी सुद्धा त्या कामातनं वेळ काढून एखादी समोर सुंदर सुशील छान छान गोरी गुमटी गजऱ्यावाली मुलगी बघितली का नाही, म्हणजे मुलगी जर चालत चाललेली असली तरी सुद्धा एक सेकंद का होईना काढून तिच्याकडे बघणे,
हा. हा, बर बर. हा. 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 हा.
यालाच माणुसकी असे म्हणतात. म्हणजे कसं माहितीये का, पोरी काय करतात, मुली काय करतात, एवढा मोठा ढीगभर मेकअप आणतात, ढीगभर मेकअप आणल्या तोंडाला फसायचा, मग ती बघायचा कोणी, मग मुलं वाया जाऊ देत नाहीत असं बघतात, मग झाला विषय संपला.
हा. हा.
यालाच माणुसकी म्हणतात. तुम्ही बघू नका कोणाकडे, म्हणजे झालं.
तर बघा मित्रांनो, अर्पिताने सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. ऐका, पूर्ण व्हिडिओ बघा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. आभार मान की त्यांचं थोडंफार तरी.
धन्यवाद धन्यवाद.